नंदा अंबा गरबा महाकुंभ 2025 सीझन 2 यांच्या वतीने यावर्षी भव्य रास गरबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. युवा स्वाभिमान पक्षाचे मार्गदर्शक सुनील राणा यांच्या नेतृत्वात सर्व युवा स्वाभिमान परिवाराने भूमिपूजन करून या महोत्सवाची सुरुवात केली. या महोत्सवाचे खास आकर्षण म्हणजे अमरावतीकरांना गुजरातची झलक आपल्या शहरातच अनुभवायला मिळणार आहे. यासाठी 14 जणांची गायन, वादन आणि संगीतकारांची खास टीम थेट अहमदाबाद, गुजरात येथून बोलाविण्यात आली आहे. भव्य रास गरबा महोत्सव 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2025 या कालावधीत पार पडणार आहे. महोत्सवात वेगवेगळ्या थीमवर आधारित रास गरब्याचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये ग्रुप आणि सोलो गरबा स्पर्धा, बॉलिवूड थीम गरबा, हिंदी संस्कृती थीम स्पर्धा अशा रंगीबेरंगी स्पर्धांचा समावेश आहे. तसेच महाराष्ट्राची ओळख असलेल्या लोककला, लावणी आणि पारंपरिक लोकनृत्य यासाठीही खास स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार आहे. महोत्सवापूर्वी शहरातील नागरिकांना मोफत गरबा प्रशिक्षण देण्याची सोय करण्यात आली आहे. हे कोचिंग क्लासेस दररोज दुपारी 4 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत भामकर क्रिकेट ग्राउंड, शंकरनगर, amravati येथे घेण्यात येणार आहे.
गुजरात के थीम पे हम लोगों ने इस बार थीम रखी है और इसमें जो सिंगर है वो आपको पता है, इससे पहले भी वो amravati में 9 से 10 बार आके गए हैं, मिस्टर विशाल पथिक, और उनका ग्रुप रहेगा. उसके साथ में काफी सिंगर हैं जो टीवी से रिलेटेड है, जो सारेगामा पा से रिलेटेड है, ये सभी सिंगर्स यहाँ पर आने वाले हैं. साथ ही जो पूरी टीम है, म्यूजिशियन की जो टीम है, वो भी पूरी 12 लोगों की जो टीम है वो भी इन्हीं के साथ में आने वाली है. सो इस बार कुछ गरबा हटके होगा. हम लोग amravati में ऐसा कोई भी गरबा नहीं चलाते कि जिसमें डीजे चल रहा है. हम डीजे पे गरबा नहीं करते. हमें उसकी जो संस्कृति को फॉलो करना है, गुजरात की संस्कृति को जो फॉलो करना है, उसके थीम पे ही हमने सिंगर को विशेष रूप से यहाँ पर आमंत्रित किया है.
या महोत्सवात विजेत्यांसाठी आकर्षक पारितोषिकांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे अमरावतीकरांसाठी हा गरबा महोत्सव नक्कीच खास ठरणार आहे. या संदर्भातील सर्व माहिती आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली.
ठिकाणी अंबा परंपरा ग्रुप द्वारा आयोजित या ठिकाणी अंबा गरबाचं या ठिकाणी महाकुंभ सीझन 2 याचं या ठिकाणी भूमिपूजन या ठिकाणी आज कार्यक्रम आखलाय. मनपाच्या माननीय आयुक्त सौम्य शर्मा मॅडम यांच्या सूचनेनुसार की त्या काही कारणास्तव मिटिंगला बिझी असल्यामुळे पण त्यांच्या या कार्यक्रमाला आपल्या शुभेच्छा आलेल्या आहे आणि पावसान आल्यामुळे त्या मिटिंगमध्ये मी इथं येऊ शकला नाही, पण त्या शुभेच्छा त्यांच्या आलेल्या आहे. आणि ह्या 22 तारखेपासून तर 2 तारखेपर्यंत हा 10 दिवसाचा महाकुंभ सीझन 2 त्याच्यामध्ये सर्व अमरावतीकर नागरिकांना, माझ्या मातृभूमींना सर्वांना निमंत्रण देत आहे आणि ह्या महाकुंभामध्ये आपण सर्वजण सामील व्हा. खूप चांगल्या प्रकारे परंपरा ग्रुप द्वारा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांचे मेन स्पॉन्सर नंदा प्रॉपर्टीज आणि गुरुकृपा बिल्डर्स हे महत्वाचे आणि आमचे स्वागत अध्यक्ष आमचे मोडी बंधू लपेशजी जाजोदिया यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये हा सुंदर असा महाकुंभ या ठिकाणी आयोजन करणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना, शहरातल्या सर्व नागरिकांना, माझ्या मातृशक्तींना, सर्वांना या ठिकाणी निमंत्रण आहे आणि आपण या कुंभाचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी ह्या अंबादेवी अंबाच्या नवरात्र महोत्सवाला आपण सर्वजण सामील व्हा हेच विनंती करतो. धन्यवाद.